नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अण्णाभाऊ साठे यांची माहिती पाहणार आहोत. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. अण्णाभाऊ हे एक थोर समाजसुधारक, लेखक, लोककवी, शाहीर व कादंबरीकार होते. त्यांनी अनेक लोकनाट्ये, नाटके, कथासंग्रह, कादंबऱ्या, शाहिरी पुस्तके, पोवाडे, प्रवासवर्णने, चित्रपटांच्या कथा लिहिल्या. जातीव्यवस्था व गरिबीमुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. अवघ्या दीड दिवस शाळा शिकलेल्या अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला. ते मुंबईत आले, मिळेल ते काम केले, पण ते खचले नाहीत. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना या लावण्या अविस्मरणीय आहेत. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. जग बदल घालुनी घाव सांगून गेले मज भीमराव हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार देखील मिळाला. अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्रात खूप जनजागृती केली. संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्तीसंग्राम यामध्ये त्यांचे खूप महत्त्वपूर्ण योगदान आहे. आपले विचार कार्यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे, वंचितांच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे थोर व्यक्तिमत्व म्हणजे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अशा या थोर शिवशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी निधन झाले. धन्यवाद.